मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित ग्रामस्थ, पालक आणि माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी लढले. आज आपण फक्त जातीसाठी, धर्मासाठी व पक्षासाठी लढत आहोत, भांडत आहोत, एकमेकांना मारहाण करण्यात व्यस्त आहोत. हे किती दिवस करायचे? परंतु हक्कासाठी कोणीही भांडत नाही. आज शहापूर तालुक्यात ज्वलंत प्रश्न म्हणजे दर्जेदार रस्ते नाहीत, बेरोजगार तसेच पाणी टंचाई. शहापूर तालुक्यात मोठमोठी धरणे आहेत. धरणे आमच्या उशाला, कोरड आमच्या घशाला, हीच परिस्थिती शहापूर तालुक्याची आहे. राज्य सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना आणलेली आहे. ही योजना चांगली आहे, बहिणींवर खूप प्रेम आहे. तर राज्य सरकारला माझी कळकळीची विनंती आहे की देशातील, राज्यातील दारूचे बार बंद केले तर तुमच्या बहिणींवर खूप खूप उपकार होतील, तसेच तुमच्या बहिणी खुश व आनंदी पाहायला मिळतील. भारत देश स्वातंत्र्य होऊन खूप वर्षे झालेली आहेत. चुकीच्या गोष्टी मोठ्या प्रमाणावर घडत आहेत. कायद्याचा धाक कमी झाल्याचे पाहायला मिळत आहे. देशातील, राज्यातील मायबाप सरकाराला विनंती आहे की विडी ओढणाऱ्या, पुडी खाणाऱ्या तुमच्या तरुण भाच्यांची संख्या वाढायला लागलेली आहे. असे प्रकार लागलीच थांबवायला हवेत. एका बाजूला बंदी घातल्याची घोषणा करायची व दुसऱ्या बाजूला उत्पन्न तयार करण्यासाठी परवानगी द्यायची, अशी दिशाभूल समाजाची करू नये. देशातील महिलांवर अन्याय, अत्याचार, भाववाढ या समस्या वाढायला लागलेल्या आहेत. हे दोन शब्द बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.